नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मला दोन प्रसंग आधी आपल्याला सांगायचे, मग आजच्या विषयाकडे येतो. हे या विषयाला पूरक प्रसंग आहेत म्हणून. लातूरमध्ये एका महाराष्ट्र नाव धारण करण्यात असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेच्या लोकांना काही नोटिसा आल्या तिथल्या खातेदारांना, तुमचे एवढे एवढं कर्ज आहे आणि ते कर्ज फेड करावी. ते जरा घाबरले, कारण आपण कर्ज घेतलंच नाही तर आलं कुठून हा प्रश्न पडला. आणि मग त्यांनी बँकेत संपर्क केल्यावर असं कळलं की त्यांच्या नावावर 2 लाख, 3 लाख, 5 लाख रुपयाची कर्ज आहे. कर्ज मिळाली कशी, घेतली कशी, हा सगळा संशोधनाचा विषय होता. त्यानंतर आम्ही जास्त तपासणी केली, कळलं की ते एका साखर कारखान्यावरती मोटार वाहन पुरवठादार म्हणून होते. मग त्या करारासोबत काही कागदावर सह्या करून घेतल्या होत्या. मग त्याच कागदाचा, पॅन कार्डचा, आधार कार्डचा आधार घेऊन त्या साखर कारखान्यांनी यांच्या नावावर त्या बँकेतून कर्ज घेतलेलं आहे हे आम्हाला कळलं. म्हणजे सरळ ती फसवणूक होती. बँकाही कसं कर्ज देतात प्रश्न मोठा आहे. हे झालं त्यांचं प्रकरण. दुसरं माझं सांगतो. मला अचानक एका दिवशी हार्ट अटॅक यावा अशी स्थिती आली, कारण माझ्या नावावर जवळपास 1 कोटीच्या वसुलीची नोटीसच आली. मला म्हणले 1 कोटी रुपये कर्ज तुमच्या नावावर झालेलं आहे, 70-80 लाख घेतलंय, ते 1 कोटी झालंय, ते घ्या फेडून. बरं, ती बँक अशी की आयुष्यात मी त्या बँकेच्या दारात गेलो नाही. म्हणजे या नावाची कोणती बँक अस्तित्वात आहे हा सुद्धा मला प्रश्न पडलेला होता की आपण कसं काय या बँकेत, ह्याची शाखा ना आपल्या गावात ना आपल्या गल्लीत, ह्याला आपण कर्ज कुठे घेतलं? बरं, मी कर्ज घेतलं ते म्हणे Mumbai च्या शाखेतून घेतलं. आणि मग मी जाऊन बँकेत आपला एक अर्ज दिला की हे कर्ज माझ्या कोणत्या खात्यावर वर्ग केलं होतं आणि कोणत्या खात्यावरून कुठं ट्रान्सफर झालंय ते सांगा. तेव्हा बँकेने मला पटकन पत्र पाठवलं की चुकून तुम्हाला आलेली नोटीस आहे, पण कर्ज होतं एवढं नक्की. मला हा प्रश्न पडतो की अशी कर्ज जातात कशी? आणि त्याच वेळेला एक प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजायला सुरुवात होते. धाराशिव जिल्ह्यातल्या खासदाराच्या धमकीचा फोन कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते. ती कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला मी ऐकवतो.
तू काय तुझ्या शेतातलं गडी समजायलास का मला? बरे.
नाही अहो दादा, माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडं फोन केला आहे.
मग अरे अरे तू काय समजायलास मला?
कशा नाही नाही, समजायचं काहीच नाही. मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढाल म्हणून फोन केलाय.
काय माझं काय?
धमकीचा काय संबंध आहे?
हां हां तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
धमकीचा काय संबंध आहे दादा? काय संबंध? भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्ही.
अरे तुझा संबंध काय मला फोन करायचा आधी सांग मला.
अहो तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय, मला सांगा पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही.
अरे तुझा काय संबंध आहे रे? तू कुठं आहेस रे भडव्या तू?
तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा.
हां तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केलाय. तुम्ही सुद्धा ह्याच्या आधी मिटिंगला होते, एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्ही सुद्धा होते ह्याच्या आधीच्या.
अरे होय रे, तू मला काय नाही नाही तू मला व्यवहार करायच्या आधी बोललास का?
हा,
मग मला फोन केलास?
कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमच्या
हा, तुझ्या मैत्री निस्तारणार तू तुम्हाला कशाला फोन केलास?
कुणाच्या कुणाच्या?
तुझ्या होता तू व्यवहार केलास, तुझ्या मैत्री निस्तार ना तू.
हा
तू कशामुळे गांडाळ्यासारखं मला फोन करायला?
दादा, हे बघा, तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे, तुम्ही शिव्या देऊ नका.
अरे
हा, तुम्ही देताय की माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना, बघा तुम्ही, एक ना एक गोष्ट रेकॉर्ड होतीये.
तू देतो का? अरे गांडाळ्याला देत नाही मी धमकी. हा, गांडाळ्याला धमकी देत नाही मी.
नाही नाही, एक ना एक गोष्ट रेकॉर्ड होते, ते पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल.
हा हा, तुझा संबंधच काय मला पण फोन करायचा?
तुम्ही ऐका, संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय, तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय.
तुझा संबंध तू आजपासूनच केला नाहीस तसं नाही.
तुमचा भाऊ आहे, तुमच्या भावाने एक प्लॉट दोघा जणाला विकलाय.
तुझा आणि त्यांचा एक एक थांब आता, थांब थांब जरा आता, आता थांब.
काय
तुझा आणि त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे
नाही, माझा आणि त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला, पण तुम्ही काय करायला लागले माहिती आहे?
सांग ना तू, किती वर्ष झालं तुझं चालू आहे?
अंग झटकायला लागलेत. मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो, तुम्ही माझी I my काढायला लागलेत फार सगळी.
हा हा, तू मोठ्या आवाजात बोल नको, नरडं दाबीन तिथं.
हां, अहो मारून टाका ना, मी मारून टाका, काय विषय नाही.
हा.
नाही, मारून टाका मला, शिव्या देऊ नका.
ऐकली? म्हणजे उबाठा गटाचे हे खासदार सरळ सरळ एका माणसाला धमकी देत आहेत. आता हा कॉल रेकॉर्डिंग एका कर्जाच्या प्रकरणावरून आहे. काय कर्जाचं प्रकरण? मांगले नावाचा धाराशिव जिल्ह्यातला एक व्यक्ती Pune त रिअल इस्टेटचं काम बघतो. म्हणजे रिअल इस्टेटचं काम बघणारी जी माणसं आहेत ना, ती दुसरं काही करत नसतात, ह्याची प्रॉपर्टी त्याला विकतात आणि त्या मधल्यामध्ये कमिशन खातात. त्यातल्या कॅटेगरीतल्या हा मांगले. ज्या मांगलेनी काही प्रॉपर्ट्या याच्या त्याला, त्याच्या त्याला, त्याच्या त्याला विक्री करून देऊन काय उत्पन्न मिळवलं असेल, ते म्हणतात मी बिझनेस करतोय, मी कमवलंय, मी केलंय, सगळं झालंय, ठीक आहे. या मांगलेंच्या एका प्लॉटच्या संबंधी त्यांना बोलवलं गेलं आणि सांगितलं की आमचा प्लॉट आमची बँक, काय आमचा प्लॉट आमची बँक, आमच्या बँकेकडून आमच्या प्लॉटवर तारण ठेवून कर्ज घेऊ आणि नाव फक्त तुझं असेल, कर्ज या प्लॉट विक्री झाली की आपण बँकेचं कर्ज फेडून टाकू. आता प्लॉट एका व्यक्तीचा, त्याच व्यक्तीच्या प्रभावातील ती बँक. इथे अजून एक गंमत आहे, ही बँक भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या जवळची आहे. आता इथे एक मोठी गडबड आहे, म्हणजे उबाठा गटाचा खासदार भारतीय जनता पक्षाच्या प्रभावातील व्यक्तीच्या बँकेतून कर्ज घेतो थोडं थोडकं नाही, 2.5 कोटी रुपये कर्ज घेतो आणि तो प्लॉट परस्पर विक्री करूनही टाकतो, बँकेत पैसे भरत नाही, बँक नोटीसवर नोटीस देते ज्याच्या नावावर कर्ज घेतलंय त्याला. या सगळ्या प्रकारात भाजपचा आमदार उबाठा गटाच्या खासदाराला मदत करतोय, हे कसं काय? आता हे प्रकरण पुन्हा तिथपर्यंत जातं. नितेश राणे, तुळजापुरात भाषण, शिवसेनेला चॅलेंज, कारण शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे पालकमंत्री उबाठा गटाच्या खासदाराला निधी द्यायला मदत करत होते. येते लक्षात कसं रॅकेट आहे? म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांची, पालकमंत्री एकनाथ शिंदेंचा निधी देतोय धाराशिव जिल्ह्यात, मदत करतोय उबाठाच्या खासदाराला, आमदार भाजपचे, त्यांची बँक मदत करते उबाठाच्या खासदाराला आणि धमक्या दिल्या जात आहेत, बदनामी होते देवेंद्र फडणवीसांची. क्या घनचक्कर है ये? कसं करू शकते अशी बँक? प्लॉट एकाचा, कर्ज एकाला, त्या प्लॉटची विक्री पण होऊन जाते आणि पैशासाठी ज्याचा काही संबंध नाही अशा व्यक्तीच्या नावानं मागं लागलं जातं. हा प्रकार काय नेमका? राज्याचे सहकार मंत्री या प्रकारात लक्ष घालतील, राज्याचे मुख्यमंत्री या प्रकारात लक्ष घालतील आणि मीडियाला या प्रकारामध्ये उबाठा गटाच्या खासदारांनी दिलेली धमकी नाही लक्षात येत आहे की येऊ द्यायची नाही आहे. म्हणजे तुम्ही वाटेल ते करणार, वाटेल त्याला वाटेल त्याच्या नावावर कोणताही प्लॉट गहाणवत ठेवून देणार, त्याची विक्री करणार, व्यवहार करणार आणि मरणार मांगले नावाचा सामान्य माणूस. या प्रकारातली वस्तुस्थिती काय आहे हे तपासात निष्पन्न झालंच पाहिजे. नमस्कार.